सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना शारदीय नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण घटस्थापनेचा संपूर्ण विधी आणि शुभ मुहूर्त पाहणार आहोत. घटस्थापनेचे दोन शुभ मुहूर्त आहेत, ते म्हणजे सकाळी 6 वाजून 9 मिनिटापासून ते सकाळीच 8 वाजून 6 मिनिटापर्यंत आणि दुसरा शुभ मुहूर्त आहे सकाळी 11 वाजून 49 मिनिटापासून ते दुपारी 12 वाजून 38 मिनिटापर्यंत. या दोन्ही शुभ मुहूर्तांना जरी तुम्हाला जमलं नसेल तर सकाळी राहुकाल वगळता, राहुकाल सकाळी आहे 7:30 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत, दिवसभर तुम्ही कधीही घटस्थापना केली तरी चालेल. आता आपण घटस्थापनेचा विधी पाहूयात. जिथे तुम्हाला घट बसवायचा आहे ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच्यावर रांगोळी काढायची आहे. रांगोळीभोवती तुम्ही फुलांनी सजावट करू शकताय. घटस्थापना तुम्ही पाटावरती किंवा चौरंगावरती करू शकता. त्याच्यासाठी चौरंग स्वच्छ पुसून घ्यायचा. चौरंगावरती लाल कापड अंथरायचं आहे. तांदळाचे अष्टकमल काढून त्याच्यावरती दिवा ठेवायचा आहे. घटासाठी जी माती, त्याला आपण वावरी बोलतो, ती थोडीशी सुकलेली असावी, म्हणजे घट छान उगवतो. 7 प्रकारचे धान्य आपण मिक्स करून घ्यायचे आहेत आणि हे धान्य वावरीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. चौरंगावरती ताट ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये हळदी कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि ही धान्य मिक्स केलेली वावरी आपण त्या ताटामध्ये ठेवायची आहे. वावरी ताटामध्ये भरून झाल्यानंतर पाण्याने भरलेला घट त्या ताटामध्ये ठेवायचा, त्याला कलावा बांधून घ्यायचा. घटामध्ये गुलाबजल, थोडंसं तांदूळ, हळदी कुंकू आणि एक फूल टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 5 विड्याची पानं किंवा आपण त्याला खायची पानं म्हणतो ते ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर आई जगदंबेचा, आपल्या कुलस्वामिनीचा असा मळवट भरलेला नारळ ठेवून द्यायचा आहे. घटासमोर एका खायच्या पानावरती सुपारी ठेवायची आहे, त्याच्यावरती आपल्याला आईची ओटी ठेवायची आहे. विड्याच्या पानाची माळ लावायची आहे. तिने घटस्थापनेचा संपूर्ण विधी झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much.